नमस्कार, दीक्षा कम्प्युटर लँग्वेजेस मध्ये आपलं सर स्वागत आहे. तर आज आपल्याला टॅलीमध्ये नवीन कंपनी कशा प्रकारे बनवायची असते आणि तिला पाथ कशा प्रकारे द्यायचा असतो. पाथ म्हणजे त्या कंपनीला एक आपल्या कम्प्युटरच्या ड्राईव्ह मध्ये कशा प्रकारे सेव्ह करायचं असतं ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, टॅली नावाचं जे सॉफ्टवेअर आहे याच्यावर मी डबल क्लिक करून ह्याला ओपन करतो. टॅली नावाचं सॉफ्टवेअर आपलं ओपन होत आहे. तर टॅलीमध्ये जेव्हा ओपन करल तर तो विचारतो तुमचं लायसन. लायसन असेल तर तुम्ही लायसन मध्ये लॉग इन करा, जर नसेल तर एज्युकेशन मध्ये लॉग इन करा. या दोघांमधला फरक एवढाच असतो की एज्युकेशन मध्ये तुम्ही एक किंवा दोन तारखेपर्यंत डेटा रेकॉर्ड करून ठेवू शकता आणि लायसन मध्ये तुम्ही रोजच्या रोज तुमचा डेटा रेकॉर्ड करून ठेवू शकता. फक्त डेटचा फरक असतो लायसन आणि एज्युकेशन मध्ये. एज्युकेशन मध्ये पूर्णपणे आपल्याला शिकण्यासाठी असतं, त्याला फक्त एक किंवा दोन तारखेचा आपण डेटा रेकॉर्ड करून ठेवू शकतो आणि लायसन मध्ये तुम्ही रोजच्या रोज डेटा त्याचा रेकॉर्ड करून ठेवू शकता. आता आपण शिकत आहात म्हणून आपण एज्युकेशन मोड घ्यायचं, एज्युकेशन इन मोड घ्यायचं, इथं क्लिक करा. आता इथं क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला असा इंटरफेस येईल. काय काय वेळेस थोडा वेगळा इंटरफेस येतो. तर आपल्याला काय करायचं इथं क्रिएट कंपनी आहे बघा, तसं तुम्हाला क्रिएट कंपनीवर क्लिक करायचं आपल्याला. क्रिएट कंपनीवर क्लिक केल्यानंतर दोन मिनिटं वेट करा. त्यानंतर इथं विचारतोय कंपनी डेटा पाथ, म्हणजे तुम्ही जी कंपनी बनवणार आहात तिचा एक पाथ तुम्हाला द्यावा लागतो. पाथ म्हणजे काय, एक लोकेशन. लोकेशन म्हणजे काय, ती जी कंपनी आहे तिला जर तुम्हाला परत ओपन करायचं झालं ना तर तिला त्याचं ओपन करता आलं पाहिजे. त्या पाथ मध्ये आपण म्हणत नाही का दिस पीसी मध्ये जायचं, सी मध्ये, नंतर तुमच्या तुमच्या फोल्डर मध्ये, तसं आपल्याला इथं पाथ द्यायचा आहे. तर इथं वरती जायचं, माऊसने जावा किंवा ॲरोने जावा. शक्यतो टॅलीमध्ये माऊसचा यूज करायचा नसतो, सगळं कीबोर्डवर सगळं ऑपरेट करायला आपल्याला शिकायचंय. तर बघा, जो आपल्या ॲरो की आहे त्या ॲरो कीने वरती जावा. वरती गेल्यानंतर ते विचारतो तुम्हाला सिलेक्ट फ्रॉम ड्राईव्ह, तो सिलेक्ट करायचा. इथं चेक करायचं का आपल्याकडे कोण कोणते ड्राईव्ह आहेत. काय काय ठिकाणी एक असतात, काय काय ठिकाणी दोन असतात, काय काय ठिकाणी तीन असतात. हे ड्राईव्ह म्हणजे काय असतात की आपल्या हार्ड डिस्क असते, त्या हार्ड डिस्कचे त्यांनी पार्टिशन केलेलं असतं. म्हणजे जर पाचशे जीबी जर हार्ड डिस्क असेल तर त्याचे अडीचशे जीबी सी ला, अडीचशे जीबी डी ला, असं ते पार्टिशन केलं जातं. तर तुम्ही कोणत्या ड्राईव्ह मध्ये डेटा बनवताय, म्हणजे तुमची कंपनी सेव्ह करताय, ते फक्त लक्षात ठेवा. आता मी बनवतोय डी मध्ये किंवा सी मध्ये बनवा, कुठे बनवा, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. फक्त लक्षात ठेवायचं की आपण कोणत्या ड्राईव्ह मध्ये तो डेटा सेव्ह करतोय. तर पहिल्यांदा मी काय करतो बघा, डी मध्ये जाण्यासाठी काय आहे हो, डी डबल डॉट स्लॅश, म्हणजे डी टाकायचं, डबल डॉट द्या, स्लॅश टॅली, टॅली नावाच्या फोल्डर मध्ये, म्हणजे टॅली नावाचा फोल्डर तो क्रिएट करणार डी मध्ये जाऊन, नाही का, जो लोकल डिस्क आहे ना टॅली नावाचा फोल्डर क्रिएट करणार. त्यानंतर तुमचं नाव टाका, मी माझ्या कम्प्युटर क्लासचं नाव टाकतो दीक्षा. ओके, म्हणजे याचा अर्थ काय झाला की डी मध्ये जाणार, नंतर टॅली नावाच्या फोल्डर मध्ये, नंतर दीक्षा नावाच्या फोल्डर मध्ये. आता ह्याला मी एंटर करतो, एंटर.
आता विचारतो मला, do you want to create path? Yes. Enter button दाबायचं आपल्याला. ओके, एंटर करायचं. इथं आपल्याला काय करायचं, आपल्या कंपनीचं नाव टाकायचं. मी इथे घेतलं दीक्षा कम्प्युटर्स, म्हणजे कंपनीचं नाव जे असेल ते टाकून द्या, बाकी तो ऑटोमॅटिक खाली कॉपी करेल. त्यानंतर तुमचा ऍड्रेस टाका, जो काय ऍड्रेस असेल तो तुम्ही तुमचा ऍड्रेस टाकू शकता. कात्रज पुणे. तो विचारतो कंपनीचं स्टेट कोणतं आहे, तर आपण स्टेट टाकूया महाराष्ट्र. त्यानंतर तुम्हाला पिनकोड जर माहिती असेल तर टाका. ओके, कंपनीचा पिनकोड, ऍड्रेस वगैरे जे तुम्हाला हे कंपनीची अदर इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर हिला असं जरी सोडलं तरी काही अडचण येत नाही. एंटर एंटर करा. इथं आपल्याला माहिती आपलं फायनान्शियल इयर एक एप्रिलला चालू होतं आणि एंड एकतीस मार्चला होतं, तर तुम्ही टाकलं तरी काय हरकत नाही किंवा असं ठेवलं तरी काय अडचण नाही. तर एंटर एंटर करा, एंटर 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 एंटर. हे कंपनीचे फीचर्स आहेत. जर तुम्हाला एखाद्याला इन्व्हेंटरी स्टॉकलाइज करायचं असेल किंवा तुम्हाला एखाद्या कॉस्ट सेंटरलाइज करायचं आहे, जीएसटी ऍक्टिव्हेट करायचं, त्यावेळेस तुम्हाला हे तुम्हाला कामी पडणार आहे. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हळूहळू शिकणार आहोत. तर मला एंटर एंटर करा, काहीच करायचं नाही तुम्हाला, फक्त एंटर एंटर. किंवा एंटर एंटर करायचं नसेल तर डायरेक्ट कंट्रोल ए करा, म्हणजे ते डायरेक्ट सेव्ह होईल, तुम्हाला एंटर एंटर करायची गरज पडणार नाही. बघा, दीक्षा कम्प्युटर नावाने आपण एक कंपनी आपली बनलेली आहे. आता अजून एक कंपनी बनवायची. बघा, काय काय वेळेस असा पेज येतो आपल्याला, जेव्हा आपण एज्युकेशन मोडवर क्लिक करेल ना तर काय काय वेळेस आपल्याला असं येऊ शकते. तर त्यावेळेस काय करायचं, क्रिएट मध्ये जायचं, चेंज कंपनी आणि वरती क्रिएट कंपनी. तर बघा क्रिएट कंपनी मध्ये आता पाथ द्यायची आपल्याला गरज नाही, एकदा पाथ दिला तर परत पाथ बनवायची गरज नसते. आता तुम्ही दुसऱ्या कंपनीचं नाव तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे तुम्ही टॅलीमध्ये एक नवीन कंपनी बनवू शकता आणि पाथ बनवू शकता. धन्यवाद.